येत्या शनिवारी दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी जिल्ह्यातील सहाही विधानसभा मतदारसंघात मतमोजणी होणार आहे. जिल्ह्यात लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेचे यथायोग्य पालन होण्याच्या दृष्टीने तसेच आचारसंहिता अंमलात असेपर्यंतचा कालावधीकरिता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट अन्वये निर्बंध लागू करण्यात आले असून मतमोजणी केंद्राचा शंभर मीटर परिसरात निर्बंध लागू करण्यात आले आहे. सदर आदेश जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गोडा जीसी यांनी निर्गमित केले आहे. त्यामुळे मतमोजणी केंद्राच्या परिसरात तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणीची प्रक्रिया होत असलेल्या ठिकाणापासून बाहेरील शंभर मीटर परिसरात सर्व प्रकारचा वाहतुकीस प्रतिबंध असेल. तसेच मतमोजणी केंद्राचे बाहेरील शंभर मीटर परिसरातील सर्व दुकाने, आस्थापना, व्यवसाय केंद्र बंद राहतील. मतमोजणी केंद्राचे परिसरात मतमोजणी कामावर नेमणूक झालेल्या अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता वाहनतळाची व्यवस्था करण्यात आलेली असून मतमोजणीकरिता नियुक्ती झालेल्या अधिकारी व कर्मचारी यांचे वाहने, पोलीस विभाग, विद्युत विभाग, अग्निशमन विभाग व सुरक्षा व्यवस्थेकरिता असलेली वाहने यांनाच प्रवेश राहील. इतर सर्व प्रकारचा वाहनांस प्रतिबंध असेल. भारत निवडणूक आयोगाचे वतीने वितरित केलेल्या अधिकृत ओळखपत्राशिवाय इतर व्यक्तींना मतमोजणी परिसरात प्रवेश प्रतिबंधित असेल. मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी केंद्राच्या बाहेरील शंभर परिसरात दोन किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्ती समूहास जमा होण्यास प्रतिबंध असेल. उमेदवार व पत्रकार यांना ठरवून दिलेल्या बैठक व्यवस्थेच्या ठिकाणी आवश्यकतेप्रमाणे संपर्क साधण्यासाठी मोबाईल फोनचा वापर करता येईल, परंतु प्रत्यक्ष मतमोजणी कक्षात मोबाईल फोन वा कोणताही इलेक्ट्रॉनिक गॅजेट नेण्यास वापरण्यास प्रतिबंध असेल. मतमोजणी केंद्राच्या परिसरात सभोवताल एक किलोमीटरचे क्षेत्रात परिसरात ड्रोन व ड्रोन सदृश्य वस्तू उडविण्यास तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजतापासून मतमोजणीची संपूर्ण प्रक्रिया संपेपर्यंत प्रतिबंध असेल, असे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशात नमूद आहे. सत्तर राजुरा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रशासकीय इमारत तहसील कार्यालय राजुरा येथे, एकाहत्तर चंद्रपूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी तहसील कार्यालय चंद्रपूर येथे, बहात्तर बल्लारपूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उपविभागीय कार्यालय प्रशासकीय इमारत मूल येथे, त्र्याहत्तर ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शासकीय तंत्रनिकेतन नागभीड रोड ब्रह्मपुरी येथे, चौऱ्याहत्तर चिमूर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी राजीव गांधी सभागृह उपविभागीय अधिकारी कार्यालय परिसर चिमूर येथे आणि पंच्याहत्तर वरोरा विधानसभा मतदारसंघाचे मतमोजणी कृषी उत्पन्न बाजार समिती गोडाऊन क्रमांक दोन मोहबाळा रोड वरोरा येथे होणार आहे.